नमस्कार मित्रांनो, हाई टेक प्रॉपर्टीज अँड डेव्हलपर्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तुम्हाला नवी मुंबईच्या एका अशा लोकेशनला घेऊन आलो आहे ज्याला नवी मुंबईची गोल्ड माईन म्हटलं जातं. गोल्ड माईन यासाठी की माझ्या मागे तुम्ही बघू शकत असाल की जे IOT tanks आहेत याला लागूनच नवी मुंबईमध्ये आपण उभे आहोत. फर्स्ट ऑफ ऑल मी तुम्हाला सांगू इच्छितो तर नवी मुंबईमध्ये रांजनपाडा रेल्वे स्टेशन समोर आपण हे लँड पार्सल घेऊन आलो तुमच्यासाठी विक्रीसाठी, ज्यामध्ये तुम्ही प्लॉटमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. त्याचसोबत हे जे टाउनशिप आहे, ही जी जागा आहे ही खोपटे टाउनशिपमध्ये पकडली जाते, जे सिडकोचं 32 गावांचं टाउनशिप संपूर्ण डेव्हलप होणार आहे. रांजनपाडा रेल्वे स्टेशन सोबतच तुम्हाला नवी मुंबईचं इंटरनॅशनल एअरपोर्ट, अटल सेतू थ्रू मुंबईची कनेक्टिव्हिटी ही फक्त 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावर असणार आहे. म्हणजे मित्रांनो, ॲझ्युम करा की तुमचा प्लॉट आहे अशा ठिकाणी जिथून तुम्ही फक्त मुंबईला 15 ते 20 मिनिटात जाऊ शकता. आपल्याला मुंबईला एका एरियातून दुसऱ्या एरियामध्ये जाण्यासाठी आपल्याला अर्धा तास आणि एक तासाचं ट्रॅफिक फेस करावं लागतं, पण इथे असं नाही आहे. संपूर्ण खुलं वातावरण, छान ॲटमॉस्फिअर, अशा संपूर्ण डेव्हलपिंग लोकेशनमध्ये जिथे जर आज आपण इन्व्हेस्टमेंट करतोय तर ही इन्व्हेस्टमेंट तुमची पुढच्या 5 ते 6 वर्षात 10x होणार आहे. म्हणजे तुम्ही 4 ते 5 लाखाच्या किमतीचा जर प्लॉट माझ्याकडे परचेस करताय आजच्या तारखेला, तर पुढच्या 5 ते 7 वर्षामध्ये त्याची जी किंमत आहे ती तुम्हाला मिनिमम 50 ते 60 लाखाच्या पुढे असणार आहे. असं का, तर या रांजनपाडा रेल्वे स्टेशन सोबतच लोकल रेल्वे स्टेशन आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की संपूर्ण नेरूळपासून उरणपर्यंत नवीन रेल्वे लाईन चालू झालेली आहे, त्याचं रांजनपाडा लोकल रेल्वे स्टेशन आहे. त्याच्यासोबतच बाजूला लागून न्हावाशेवा रेल्वे स्टेशन सुद्धा आहे. सिडकोचे 2 टाउनशिप आहेत आपल्या दोन्ही साईडला. लेफ्ट हँड साईडला आपल्या उलवे टाउनशिप आहे, त्याचसोबत राईट हँड साईडला द्रोणागिरी टाउनशिप आहे, जिथे प्लॉटच्या किमती 1.5-1.5 कोटी रुपयेपर्यंत पोचलेल्या आहेत. तर मागच्या 5-10 वर्षापूर्वी ह्या जागेची ही अवस्था तशीच होती, किंवा तुम्ही जर बघितलं तर प्राइसिंगच्या दृष्टीने जर आत्ता जर बघतोय आपण तर डेफिनेटली खूप जास्त अट्रॅक्टिव्ह प्राइसमध्ये आपल्याला हे प्लॉट्स भेटत आहेत. डेव्हलपमेंट सगळ्या येणार आहेत. सिडकोसारख्या ज्या प्रतिष्ठित संस्था आहेत त्या इथे संपूर्ण टाउनशिप करत आहेत. तर अशा डेव्हलपिंग लोकेशनला तुम्ही नक्की प्लॉट बुक करा. आपल्याकडे फ्री साईट व्हिजिटची सुविधा अवेलेबल आहे. संपूर्ण भारतातून आपल्याकडे कस्टमर प्लॉट्स घेण्यासाठी येत आहेत, तर तुम्ही पण नक्की या. आपण इथे डिमार्केशन केलेले काही दिसतही आहेत तुम्हाला, प्लॉटिंग केलेलं आहे, ज्या लोकांना रजिस्ट्रेशन झालेले आहेत त्यांना आपण पोल वगैरे लावून दिलेले आहेत. तर अशा डेव्हलपिंग लोकेशनला स्टेशनपासून वॉकिंग डिस्टन्सवर ही जागा येते तुम्हाला. तर अशा डेव्हलपिंग लोकेशनला नक्की तुमचा प्लॉट घ्या. इथे तुम्ही बंगलो बांधू शकता, बिल्डिंग बांधू शकता, कन्स्ट्रक्शन स्वतःचं करू शकता. आणि शहराच्या जवळ म्हणजे मुंबईच्या अगदी जवळचा सगळ्यात पहिला जो प्लॉट येतो तो ही जागा येते. तर अशा डेव्हलपिंग लोकेशनला नक्की व्हिजिट करा आणि तुमचा प्लॉट जो आहे तो बुक करून घ्या.
High tech properties and developers आपल्यासाठी 365 दिवस अवेलेबल आहे. तुम्ही वर्षामध्ये कोणत्याही दिवशी आमच्या ऑफिसला व्हिजिट करू शकता. खाली नंबर दिलेले आहेत, तुम्ही त्या नंबरवर कॉल करा. आमचे असोसिएट जे आहेत ते तुम्हाला संपूर्ण माहिती देतील, साईट व्हिजिटसाठी तुमचं नियोजन करून देतील आणि then तुम्ही साईट व्हिजिट करून तुमचा प्लॉट जो आहे तो नक्की बुक करून घ्या. Thank you.